हे बघा, हा जो आहे तिथं आपल्या ताराच्या आकड्यावरती बसून बाहेर काढलेला आहे. तर सोडण्यासाठी आपल्या सोबतीला आहे गवळी मॅडम, ते पण आहेत. तर प्रयत्न करू नका. तर बघा, गवळी मॅडम इथं जंगलाच्या दिशेने रिलीज करतील. नमस्कार मित्रांनो, बघा आपण एका विहिरीमध्ये, दादांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. दादांनी कॉल करताच आपण आलेलो आहे. सुरुवातीला परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
जगदीश चंदू घुले.
जगदीश दादा चंदू घुले, गाव अंबानेर, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत आपण नऊ दहा साप पकडले. तर आज पण एका विहिरीमध्ये पडलेला आहे. तर चला बघू आपण साप कोणता आहे. नक्की त्या सापाबद्दल तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण काही अंतर पायी पायी चालून विहिरीमध्ये, विहिरीच्या काठाला आलेलो आहे. त्यांचं मत आहे की तीन साप आहेत. चला तर बघू विहिरीमध्ये. तर बघूया, तीन साप पडलेले आहेत. तुम्हाला तिन्ही पण झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, सुरुवातीला इथे एक आहे, त्यानंतर दुसरा बघा,
आता आले ना? किती दिवस झाले?
हे बघा दुसरा इथे आहे, त्यानंतर तिसरा जो आहे, हे बघा,
हा. तिकडे जाऊ दे तिला तिकडं जा. कुठं जाणार आता?
हे बघा इथं तिसरा आहे. तर चला आपण योग्य अशी काळजी, सुरक्षितता, मेहनत आणि अनुभवानुसार योग्य प्रकारे तिन्ही पण कॉल रेस्क्यू करणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी शिवरात्रीची मोठी कन्या कॅमेऱ्यामध्ये कॅच करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. हा जो आकडा आहे स्पेशल विहिरीतील साप काढण्यासाठी बनवलेला आहे. तर ह्या ज्या तारा आहेत पूर्णपणे लवचिक आहेत, पूर्ण वाकतात. या ताराच्या थोडं आतमध्ये साप बसल्यानंतर सुरक्षित वर खेचलं जातं. तर बघूया आपण तिन्ही पण साप कशा पद्धतीने काढतो. तर सांगू इच्छितो की आमचं बघून तुम्ही कोणताही साप अशा पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप हे एक विषारी जीव असतं. चला तर तो तिकडचा गेला, आपण याला ट्राय करू. हे बघा, हा जो आहे सुरक्षित आकड्यावरती बसलेला आहे. आपण हळूहळू वरती खेचण्याचा प्रयत्न करू.
बारीक पिल्ल आहे ना.
तर बघू शकता, तुम्हाला नंतर माहिती देऊच. हा तात्पुरते आपण बरणीमध्ये पॅक करतोय. तर बघा, हा जो दुसरा आहे, दुसरा पण आपण सुरक्षित आपल्या ताराच्या आकड्यावरती बसून बाहेर काढलेला आहे. बघा, हा जो आहे हा पण नागच आहे, बेबी कोब्रा. पाण्यामध्ये पडलेला होता, कधीपासून पडलेला होता आपण सांगू शकत नाही. चला तर त्याला पण आपण योग्य पद्धतीने एका प्लास्टिक बरणीमध्ये टाकणार आहे. आणि अजून एक आहे, तो पण काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर बघा, आपण तिसरा पण इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजे बेबी कोब्रा आहे. जवळजवळ हा आठ ते दहा दिवसाचा पिल्लू असेल. हे बघा, विहिरीमध्ये तीन नागाचे पिल्ल म्हणजे बेबी कोब्रा पडलेले होते. बघा, आपण तिन्ही पण सुरक्षितपणे रेस्क्यू केलेले आहे. तर सोड सोडण्याच्या वेळी तुम्हाला संपूर्ण याबद्दल माहिती भेटेल. हे बघा, तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. धन्यवाद. एक दोन नाही तर चक्क तीन अत्यंत विषारी असे इंडियन कोब्रा, बेबी कोब्रा, भारतीय नाग पडलेले होते. तर बघूया, हा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा असा एरिया आहे. तर त्वरित तर सोडण्यासाठी आपल्या सोबतीला आहे श्री झिरवळ मॅडम, गवळी मॅडम ते पण आहेत. तर बघूया, तुम्हाला सुरुवातीला दाखवू सांगू इच्छितो दाखवू इच्छितो. हे बघा, हे जे तीन साप आहे अत्यंत विषारी नाग बेबी कोब्रा आहे. तर हे जे साप आहे, नाग जो असतो जो अंडे घालून तिथून पुरून निघून जातो आणि काही दिवसांनी त्याच्याजवळ दोन महिन्याच्या कालावधीच्या आसपास अंड्यातून पिल्लं निघतात. हे जे आहेत अत्यंत विषारी आहेत. आणि एक सांगू इच्छितो बघा, जितका मोठा असतो तितका लहान जास्त विषारी असतो, जेणेकरून लहान असतो त्याला माहीत नसतं किती विष सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं. तर बघा, बिना माहिती कोणताही साप हाताळण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा, गवळी मॅडम इथं जंगलाच्या दिशेने रिलीज करतील. मोकळे.
एक दोन तीन
एक पायाच्या इथे एक निघाला नाही वाटतं.
आहे ना. तर बघा, तीन होते ना.
नाही, दोनच होते. गेला का? हम्म.
बघा, तिन्ही पण जंगलाच्या दिशेने रिलीज होत आहेत. तर व्हिडिओ साप निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर.